म्हणून महादेवाने शास्त्रविद्येचंही ज्ञान दिलं आणि शस्त्रविद्येचंही ज्ञान द्यायला लागलेलं आहे. शास्त्रविद्येचं ज्ञान का दिलं? भविष्यामध्ये त्या ज्ञानाचा उपयोग उपजीविकेसाठी, भविष्यासाठी त्या ज्ञानाचा उपयोग होईल. आणि शस्त्रविद्येचं ज्ञान का दिलेलं आहे? कारण शस्त्रविद्येने तो स्वतःचं संरक्षण करू शकेल. आजही काळाची हीच गरज आहे. आपलंही आद्य कर्तव्य आहे की मुलांना अशा पद्धतीचं ज्ञान आपण दिलं पाहिजे. केवळ मुलं जन्माला घालणं, त्यांना दोन वेळचं चांगलं भोजन देणं, सर्व प्रकारच्या सुविधा देणं, उत्तमोत्तम विद्यालयामध्ये त्यांचा विद्याभ्यास करवणं आणि पोट भरण्यासाठी भविष्यामध्ये एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी काहीतरी बघून देणं आणि लग्न लावणं एवढंच आपलं कर्तव्य नाही. हे कर्तव्य तर पशुपक्षी सुद्धा पार पाडतात. तेही पिलांना जन्म देतात, तेही घरटं बांधतात, तेही पिलांना त्या घरटामध्ये ठेवतात. जोपर्यंत त्यांना पंख नसतात तोपर्यंत ते पक्षी कुठून तरी दाणे आणतात, चोचीमध्ये बारीक करतात, पिलांच्या मुखात भरवतात, त्यांच्यासाठी घरट्यामध्ये चांगली सुविधा करतात आणि नंतर पिलं मोठे झाले की उडून जातात. आपल्यात आणि पक्ष्यांमध्ये काय फरक आहे? आपलंही कर्तव्य आहे की आपण जन्माला घातलेल्या मुलांना सुसंस्कारित केलं पाहिजे. जे आई वडील आपल्या मुलांना सुसंस्कारित करत नाहीत ते आई वडील पापाचे भागीदार बनतात. Underline and in bracket this sentence. जे आई वडील आपल्या मुलांना सुसंस्कारित करत नाहीत ते आई वडील पापाचे भागीदार बनतात. नुसतं जन्माला घालणं इथपर्यंतच आपलं कर्तव्य नाही, सुसंस्कारित करणं ही आपलं कर्तव्य आहे. नुसतं मुलं होणं म्हणजे आपल्या जीवनाची परिपूर्णता नाही. मुलं झाले पाहिजे, परंतु कसे झाले पाहिजे? जननी जने तो ऐसी जने, भक्त दाता या शूर नहीं तो वांझ बने. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. कसे असले पाहिजे? शूरवीर असले पाहिजे. दाता, भक्त दाता या शूर. एक तर भगवत भक्त असले पाहिजे की ज्यांच्या भक्तीने आपल्या पूर्वजांचा उद्धार होईल असे भक्त असले पाहिजे. नाही भक्त झाले तर दाता तरी असले पाहिजे, दान धर्म करणारे असले पाहिजे.
त्यांना पारमार्थिक बाबतीमध्ये आवड असली पाहिजे. परमार्थामध्ये दान धर्म करण्यामध्ये त्यांना रुची असली पाहिजे. पंगत घालण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. मंदिराला देणगी देण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये असली पाहिजे. कथा कीर्तनामध्ये वर्गणी देण्याची इच्छा असली पाहिजे. त्यांच्या मुखातून सहज निघलं पाहिजे, मी नोकरीला लागलो ना, पहिला पगार आला की माझा पहिला पगार मी बेलेश्वर मंदिराला देईन. भक्त दाता या शूर असले पाहिजे. किती शूरवीर असले पाहिजे. त्यांना आपल्या देशाबद्दल अतिशय सन्मान असला पाहिजे. देशासाठी मर मिटण्याची त्यांच्या मनामध्ये भावना असली पाहिजे. आताच एक घटना घडली जळगाव जिल्ह्यामध्ये, पाचोरा तालुक्यामध्ये एका जवानाचा विवाह झाला, मनोज पाटील, बरोबर ना? त्या जवानाचा विवाह झाला आणि लग्न झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी त्याला समजलं सीमेवर माझी फार गरज आहे. तिकडून फोन आला जवानाला. त्याने लग्न लागल्याबरोबर दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला की इथे राहण्यापेक्षा तिथे माझी जास्त गरज आहे, म्हणून त्याने लगेच जाण्याचा निर्णय घेतला. आई वडिलांनीही त्याला अडवलं नाही आणि त्या नवविवाहित वधूने सुद्धा सांगितलं की मी माझं कुंकू देशसेवेसाठी लगेच पाठवत आहे. आणि लगेच त्या जवानाने जाण्याची तयारी केली आणि तो लगेच त्या ठिकाणी आता रुजूही झालेला आहे. म्हणजे संसारामध्ये जे कर्तव्य आहे त्याच्यापेक्षा देशासाठीही माझे फार विशेष कर्तव्य आहे. आपण समाजाचंही देणं लागतो, आपण देशाचंही देणं लागतो, म्हणून समाज कल्याणासाठीही आपण काहीतरी केलं पाहिजे, देशसेवेसाठीही आपण काहीतरी केलं पाहिजे. देशसेवेसाठी प्रत्येकाला त्या ठिकाणी बॉर्डरवर लढायला जाता येत नसेल ना, कमीत कमी चार भिंतीच्या आत राहून का असेना देशाबद्दलचा स्वाभिमान आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हा अभिमान जेव्हा असेल तेव्हा आपण नवीन पिढी अशी घडवू शकतो की जी त्या ठिकाणी लढायला जाण्यासाठी नकार देऊ शकत नाही. म्हणून मुलं कशी असले पाहिजे, शूरवीर असले पाहिजे. भक्त दाता या शूर असले पाहिजे.
नुसतं मी आणि माझं कुटुंब म्हणून स्वार्थाने जगणारेही खूप असतात, त्यांच्या जीवनाला काही अर्थ नसतो. नाव कोणतं कोणाचं या जगामध्ये शिल्लक राहतं? ज्याने काहीतरी विशेष कार्य केलेलं असेल, ज्याने काहीतरी विशेष स्वरूपाचा त्याग केलेला असेल, त्यांचं नाव या जगामध्ये राहतं. याच्यासाठी कर्तव्य आहे आई वडिलांचं, त्यांनी मुलं कसे घडवले. जिजाऊ आई साहेबांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना अशा पद्धतीने घडवलं की आजही तुम्ही आम्ही म्हणावं, राजे पुन्हा या, राजे पुन्हा या. पण घडवणाऱ्या होत्या जिजाऊ आई साहेब. आई ही तशी असावी लागते, नाहीतर बाहेर फटाके वाजले, बाहेर भांडणं झाले, बाहेर गर्दी दिसली की आई जर म्हणत असेल मध्ये हो, कसा लढायला जाईल तो मुलगा. बाल्यावस्थेपासून पासूनच ज्या जिजाऊ आई साहेबांनी मुलाला पाण्यामध्ये तरंगणं पोहणं शिकवलं, हातामध्ये तलवार दिली, घोड्यावर बसवून त्या ठिकाणी घोडेस्वारी शिकवली, युद्धकला शिकवली, गनिमी कावा शिकवला, संत आणि ग्रंथाचं ज्ञान दिलं, स्वराज्याचं मनामध्ये जी इच्छा होती ती आपल्या मुलाच्या मनामध्ये प्रविष्ट केली आणि ज्याचा परिणाम छत्रपती शिवाजी महाराज घडले.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई
कशी आली हो फळाला,
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती हो जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
कल्याणाची शिकवण त्यात गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बाबाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप बाप शिवबा जन्मला, तो बापाचा बाप बाप शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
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 त्या अफजल खानाचा काढला कोथळा बाहेर, त्या अफजल खानाचा काढला कोथळा बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे रबाय साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे रबाय साक्षीला. तो बाबाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप बाप शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा,
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
केला राज्याभिषेक झाला जगात गाजवाजा,
केला राज्याभिषेक झाला जगात गाजवाजा.
केला राज्याभिषेक झाला जगात गाजवाजा.
झाला राज्याभिषेक झाला जगात गाजवाजा.
मी माझ्या देवाला, मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय. जय.
संस्कार घडवले, परिणाम स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केलेली आहे. जीवन असं जगले की तुम्ही आम्ही म्हणावं राजे पुन्हा या. जीवन असं जगलं पाहिजे की आपण गेल्यानंतर जगाला रडू आलं पाहिजे.